नमस्कार, Humas kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रेसिपी घेऊन आलोय जी सगळ्यांची नावडती म्हणजे कारल्याची. तर ही नावडती रेसिपी आपण सगळ्यांना आवडेल अशी करायची. जे न खातात ते सुद्धा आवडीने खाणार आहेत, मागून मागून खातील, करायला लावतील तुम्हाला घरात. तर अशी ही रेसिपी करायची आपल्याला, मस्त असा क्रिस्पी कारलं करायचे आपल्याला. चला तर ही कारली आपण कापून घेऊया. अशा अर्धे अर्धे करून घेऊया. पहिल्यांदा धुवून घेतलेली आहेत मी. त्यानंतर बघा कारले कापायची एक पद्धत आहे, या पद्धतीने कापायची म्हणजे छान होतं ते. ह्या बिया आहेत ना त्या काढून टाकायच्या आपल्याला. चला तर बघा ह्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत बघा. आणि आता आपण काय करायचं आहे, अशा लांब लांब असं आपण याला कापून घ्यायचं असं. हे बघा, तर बघा कारला आपण असं कापून घेतलेले बघा, मस्त असं लांब लांब असं कापून घ्यायचंय त्याला. हे बघा, आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला मीठ, एक चमचाभर मीठ घालायचं आपल्याला. आता हे कारल्याला चोळायचं असं. 15 ते 20 मिनिटासाठी ह्याला छान असं मुरून ठेवायचंय मुरत. त्याला पाणी सुटतंय आणि कडूपणा असेल तो सगळा निघून जातो. चला 20 मिनिटासाठी किंवा 15 मिनिटासाठी तरी कमीत कमी ठेवायचे. तर बघा अर्धा तास झालं जवळजवळ हे आपण मीठ घालून ठेवलं होतं, तर पाणी सुटलेलं आहे त्याला. तर आपण काय करायचंय, याच्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचंय. हातानं छान असं असं दाबून दाबून याच्यातलं पाणी काढायचं, पण तुटू द्यायचं नाही, हे तुटू द्यायचं नाही. हलक्या हातानं असं दाबून पाणी काढायचं याच्यातलं.
असं तुटू द्यायचं नाही. तर बघा एवढं पाणी निघालेलं आहे, वतून द्यायचं आता हे पाणी, वापरायचं नाही आपल्याला. तर बघा इथं आपण सगळं कारलं आहे ते काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला पाहिजे अर्धी वाटी तांदळाचं पीठ. इथं पाहिजे आपल्याला 4 चमचे किंवा पाव वाटी रवा आहे आपला, मोठा किंवा बारीक चालतो कुठलाही. याशिवाय त्याला मसाले घालायचे आपल्याला. लाल तिखट आहे बघा 1 चमचाभर, गरम मसाला आहे चमचाभर, हळद आहे अर्धा चमचा, धने जिरे पावडर आहे 1 चमचाभर, लिंबू आहे किंवा चाट मसाला किंवा तुमच्या आवडीनं तुम्ही आमचूर पावडर वगैरे काहीतरी आंबट असं घालायचं. छान चटपटीत अशी चव लागते. सगळे मसाले घालूया पहिल्यांदा. मीठ घालायचे आपल्याला, थोडंसं मीठ घालायचं आता, कारण मिठातच आपण त्याला ठेवलं होतं मुरायला नाही का. तांदळाचं पीठ आहे ते घालूया, 1-2 चमचे तरी तांदळाचं पीठ आपण ठेवायचे पाठीमागं, सगळं पीठ नाही घालायचं. रवा आहे तो घालूया, 4 चमचे रवा घालायचा आपल्याला. लिंबू पिळून, लिंबूमुळे छान चटपटीत अशी चव येते. आणि तेल पण मी गरम करायला ठेवले कढईमध्ये, कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं. मीठ घालूया थोडंसं, किंचित मीठ घालायचे आता. मिक्स करून घेऊया सगळं आता. छान असं कोटिंग होईल असं कारल्याला हे कोट करून घ्यायचं. थोडंसं पाण्याचा हात घेणार आहे मी, किंचित अगदी छोटासा चमचा. थोडंसं पाणी आणखी घातलं मी, 3 चमचे पाणी घातले ना, छोटे 3 चमचे असतं ना तेवढं, जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. आणि जर कारल्यातच पाणी असेल, थोडंसं राहिलं असेल आणि त्याच्यात होत असेल कोट, तर अजिबातच पाणी घालायची गरज नाही. आपण सगळं पाणी काढलं होतं अगदी, आणि त्यामुळे ते कोरडं पडलं मिश्रण, त्यामुळे 3 चमचे फक्त पाणी घातले मी. चला हे असं आता कोट झालेलं आहे. चला आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे कारला आहे ते थोडं थोडं करून सोडायचं, एकदम सोडायचं नाही, नाहीतर ते तळलं जातं. तेल आपल्याला कडकडीतच गरम करायचं.
लगेच आपण त्याला चमचा नाही लावायचा, नाहीतर त्याचं कोटिंग आहे ते निघून जाईल. गॅस आता मी मोठा करणार आहे. एक 2-3 मिनिटं आपण गॅस मोठाच ठेवायचा, नंतर मीडियम गॅसवरती आपण त्याला फ्राय करायचं. मस्त असं कारला फ्राय करतोय आपण क्रिस्पी असं, आणि मस्त कुरकुरीत झालेलं आहे बघा. तळतानाच कळतंय ते किती क्रिस्पी झालेलं आहे ते, मस्त अगदी. कारलं तळून झालेलं आहे बघा आपलं, मस्त क्रिस्पी झालेलं आहे. काढून घेऊया आता, गॅस बारीक केलेलं आहे. इतकं क्रिस्पी झालेलं आहे ना मस्त अगदी. हे बघा, सगळ्यांना आवडेल, ज्यांना आवडत नाही तेही खाणार आहेत बघा. दुसरे मी कारले टाकलेले तळायला, आणि हे बघा किती छान झालेले ते, मस्त क्रिस्पी झालेले, अगदी हलकं फुलकं आणि कुरकुरीत असं. चला ते पण तळून घेऊया आपण. तर बघा हे पण कारलं छान असं तळलं गेलेलं आहे, तळतंय आपलं अजून एक 3 ते 4 मिनिटं तरी तळायला लागतं त्याला. पहिल्यांदा थोडंसं आपण मोठा गॅस करायचा आणि नंतर मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं. हे पण तळलं गेलेलं आहे, काढूया आता. तर बघा तळून तयार आहे आपलं सगळं असं कारलं. आणि हे बघा मस्त कुरकुरीत क्रिस्पी असं झालेलं आहे. तर बघा बनवून तयार आहे मस्त असं क्रिस्पी असं कारलं. हे बघा इतकं क्रिस्पी, खूप क्रिस्पी झालेले, मस्त असं कुरकुरीत, कोणाला आवडत नाही त्यांना मस्त असं झालेलं कुरकुरीत असं अगदी छान लागतं, मस्त अगदी कुरकुरीत. आणि मुलं जेव्हा खात नाही तर त्यांच्यासाठी हे मस्त असं क्रिस्पी कारलं करायचं. तर जेव्हा मुलं खात नाहीत ना त्यांनाच आवडतं, ज्यांचं ना आवडतं कारलं आहे ते सुद्धा आवडीने खातील, इतकं छान आणि क्रिस्पी लागतं. अगदी टिफिनवरती जरी दिलं ना तरी खाणार आहेत, मस्त लागतं. नक्की ट्राय करा या पद्धतीनं. आणि बघत असालच, आवाजावरून कळत असेल तुम्हाला किती क्रिस्पी आहे ते.
तोंडी लावायला हे अगदी मस्त आहे. हे बघा, तर नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या ज्या रेसिपी आहेत ते तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा आणि तुम्हाला आणखी कुठल्याही रेसिपी पाहिजे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.